ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आपल्या घरातील मुलं, सून याविषयी आपण बोलणार आहोत. काय बोलणार आहोत की ही मुलं आणि अथवा सून आपला आदर ठेवत नाहीत, मान सन्मान ठेवत नाहीत, आपली टिंगल टवाळी उडवतात वगैरे, तुम्हाला काही कळत नाही वगैरे वगैरे चालतं. अशा संदर्भात हा प्रश्न आहे. कारण आपल्याकडे असे लोक फोन करून बोलतात, प्रत्यक्ष येतात, घरातल्या तक्रारी सांगतात. त्यासाठी मला हा व्हिडिओ तयार करावा लागलाय, सांगावा लागतो. कारण प्रत्येकजण माझ्यापर्यंत समजा पोहोचू शकत नाही, म्हणून तुम्ही प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील प्रत्येकाने, मुलं असतील, सुना असतील, सासू सासरे सगळे, वडील आई सगळ्यांनीही व्हिडिओ ऐकावा, कारण तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण घरोघरी फार प्रॉब्लेम चाललेत, मान सन्मान ठेवत नाहीत, काही नाही. त्याच्यामुळे घरामध्ये अशांतता आहे, आनंद नाही, भांडणं तंटे चाललेले आहे. तर आता प्रथम तुम्ही इथून सुरू करतो, मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला मुलं असतील आता, तर शक्य तेवढं तुम्ही नवरा बायको दोघं, तुमची लहान मुलं असतील अथवा मोठी लग्न झालेली असतील, एकच काम करायचं सगळ्यात महत्त्वाचं की मुलांसमोर तुम्ही नवरा बायकोने भांडण करायचं नाही. लय भांडू वाटतं ना तुम्हाला मुलं बाहेर गेल्यानंतर, काय हाणामारी करायच्या ती करायच्या, पण समोर आला की हसत मुखाने राहायचं. एक याचं काय होतं, जर तुम्ही मुलांसमोर भांडलात, समजा नवरा बायकोची आई माई काढणं, अगर ती अशीच आहे, तू खराबच आहे, तू अमुकच आहे, तमुक आहे, काय जे तुम्हाला विश्लेषण लावायचे तेवढे लावताना तुम्ही त्याचा परिणाम काय होतो माहिती आहे का तुम्हाला? जर तुमचे लहान मुलं असतील तरी त्यांच्यावर परिणाम होतो. कारण वडील जर आईला भांडत असतील, अगर आईचं वाईट वक्त काही बोलत असतील, अगर शिव्या देत असतील तर मुलं ते ऐकतात. आणि काय की आईविषयी जी त्यांना आदर असतो, काही असतं, ते राहत नाही आणि बापाविषयी राहत नाही. जर आईविषयी प्रेम असेल तर बापाचा तिरस्कार करतात ते मुलं. माझी आई एवढी चांगली असताना हा माझा बाप, माझी पप्पा विनाकारण आईला त्रास देतात. म्हणजे तुमच्याबद्दल मुलांमध्ये गैरसमज होतात, तुमच्या विषयी वाईट मत तयार होतं. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आईच्या गोष्टी काही सांगत नाही, तुमच्यापाशी बोलत नाहीत. एक आणि दुसरी गोष्ट, आईनं सुद्धा तेवढंच लक्षात ठेवायचं की तिच्या नवऱ्याबद्दल म्हणजे मुलांच्या पप्पाबद्दल कधीही मुलांसमोर वाईट त्यांना बोलायचं नाही, राग राग करायचा नाही. अगर पप्पा तुझे असलेच आहेत, अगर त्यांच्या ती पप्पा गेल्यानंतरही मुलांना कधीही त्यांच्याबद्दल वाईट सांगायचं नाही. तुझ्या पप्पाला अक्कलच नाही, काही कळतच नाही, हे करायचं असतं तर त्यांनी हेच करून टाकलंय, अमुकच केलंय, त्यांना पैसे कुठं खर्चावे काही कळत नाही, असं काही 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 गोष्टी ज्या असतात का नाही, त्या बोलायच्या नाहीत. कधीही तुम्ही मुलांना तुमच्या नवऱ्याविषयी चांगलंच मत निर्माण करा. भला तुमचा <clears throat> नवरा खराब बी असेल, सगळ्याच बायकांना जवळजवळ वाटतं की आपल्या नवऱ्याला अक्कलच नाही, सगळा अकलेचा ठेका त्यांच्याकडे दिलेला आहे. हे मुलांना कधीही सांगायचं नाही. आपला नवरा अगर तुझे पप्पा असे, तुझे पप्पा तसे, असं कधी बोलायचं नाही. आणि त्या बापाला बी सांगतो, पप्पाला बी सांगतो की पप्पानं सुद्धा मुलांना कधी आपण बोलायला लागलो तर तुझी आई अशी, आईला कळत नाही, आईला ही, असं काही गोष्टी बोलायच्या नाहीत. तर पप्पानं सुद्धा आईविषयी आदरयुक्त बोलावं, मुलांसाठी सांगायचं की आई खूप हुशार आहे, आईला खूप काही स्वयंपाक चांगला जमतो, आई खूप अशी काळजी घेते वगैरे वगैरे वगैरे. नसेल घेत तरी सांगा. मुलांसमोर तुमच्या बायकोचा एक आदर्श निर्माण करा, कारण मुलं आईला वाईट बोलणार नाहीत, आईशी भांडणार नाहीत, आईविषयी त्यांना दहशत निर्माण होईल की बाबा आई आपली लई भारी आहे.
आणि आईनं बी तेच करायचं की पप्पाचं चांगली स्तुती करायची. पप्पा खूप हुशार आहेत, पप्पा काय तुम्हाला करता येतंय, पप्पा खूप प्रेमळ आहेत, काय म्हणायचं तेवढं म्हणण्याचा प्रयत्न करायचा. कारण हा परिणाम मुलांवर खूप होतो. आता झालं ही मुलांच्या लहान मुलं आहेत त्यांच्या बाबतीतलं. आता मोठ्यांसाठी सांगतो, ज्यांची का लग्न झाली, तुमच्या मुलांची लग्न झाली समजा, तुमच्या घरामध्ये सून आली तर सुनेसमोर तुमच्या मुलाचाही अपमान करायचा नाही आणि तुमच्या बायकोचा बी अपमान करायचा नाही. अगर अपमानास्पद बोलायचं नाही. ती अशीच आहे, तिला अक्कल नाही, मी कसा संसार केला तिच्याबरोबर ते मलाच माहिती, असलं काही बोलू नका. आता असं जर तुम्ही तुमच्या बायकोविषयी जर त्या सुनेसमोर मुलांसमोर जर बोललात ना तर त्याचा वाईट परिणाम होतो. सून काय करते माहित आहे का? तुमच्या बायकोला बिंगबिंगाच फिरविते मग. तिला भीती राहत नाही, काही नाही, आदर राहत नाही. मग ते तुच्छतेने लेखते सून तुमच्या बायकोला. ऐका, तुम्हाला जन्मभर साथ देणारी तुमची बायको मग तुमच्याविषयी तिला वाईट वाटतं, काही वाटतं आणि घरामध्ये कलह निर्माण होतात. ते सून तुमच्या बायकोची टिंगल टवाळी करते, कुठं बाहेर सुद्धा म्हणते, तिच्या नवऱ्याला पण म्हणते, बघा तुमची आई अशी करते तशी करते, हां पप्पा सुद्धा असे म्हणत होते. आणि बायकांनो तुम्हाला बी सांगतो, आता सून आली ना तुमच्या घरामध्ये तर तुमच्या नवऱ्याविषयी काही सांगू नका. हे मी होते म्हणूनच संसार केलाय, दुसरी असती तर पळून गेली असती, असलं बाता मारू नका. हे तुमची सून असं काही गोष्टी ऐकल आणि खरंच तुमची सून तुमच्या मुलाला सोडून जाऊ शकते. तुम्हाला हसू येईल अगर राग बी येईल, पण होतं तसं. त्याच्यामुळे तुमच्या नवऱ्याला चांगलं समजावं तिनं, म्हणून त्याचा एक आदर्श तयार करा सुनेसमोर. हे खूप इथं काय तुम्हाला वर्णन करता येते चांगलं चांगलं तेवढं करा. आणि त्या सुनेला तुमच्या नवऱ्याविषयी भीती निर्माण करा. त्यांना हे पटत नाही, त्यांना स्वच्छता जमत नाही वगैरे, त्यांना स्वयंपाक असा लागतो तसा लागतो, अशा गोष्टी बोलत जा. आणि तिच्यासमोर चांगलं चांगलं करण्याचा, म्हणजे चांगला स्वयंपाक करण्याचा, व्यवस्थित करण्याचं, टापटीप स्वच्छता ह्या गोष्टीबद्दल त्यांना खपत नाही, स्वच्छ असं अस्वच्छ असलेलं घर वगैरे वगैरे गोष्टी बोलत जा.
कारण ती आदर्श घेईल तुमचा आणि तुमच्या नवऱ्याला ते बोलणार नाही. अगं तिला भीती निर्माण होईल नवऱ्या म्हणजे तुमच्या नवऱ्यासमोर, म्हणजे ती आदराने वागेल, किंमत ठेवील तुमच्या नवऱ्याची. आणि नवऱ्यानं बी तीच पद्धत वापरायची जेणेकरून तुमची बायकोची किंमत ठेवी तिनं. नाहीतर काय होतं, लय प्रॉब्लेम होतात. तुम्ही एकामेकाच्या खोड्या ह्या सुनेला सांगता, सुनासमोर बोलताना शिव्या द्यायच्या नाहीत सुनेसमोर बायकोला. जे काय असेल तुमचं अंतर्गत ते पुन्हा. आणि सून नसली, बोरगा नसल्यानंतर तुम्ही काय हाणामारी करायच्या तेवढ्या करा, काय तुम्हाला शिव्या द्यायच्या तेवढ्या द्या, काही अडचण नाही, पण त्यांच्यासमोर अजिबात ह्या गोष्टी करू नका. आणि दुसरी गोष्ट सांगतो, जरी भांडणं मी जरी सांगतोय तुम्ही भांडणं करा, पण शक्य तेवढं तुम्ही आता प्रेमानं राहा. आयुष्यात पाठीमागं काय केलं असेल ते करू द्या, कुठाने झाले गेले, हां, पण यापुढे तुमचं जे उर्वरित जे आयुष्य आहे आता उतार वयाला लागलेलं असतात तुम्ही, मग तुम्ही दोघं प्रेमानं राहा. कारण जर तुमची बायको मेली गेली तर तुमचं फार वेग वाईट होतं. कुणी नसतं, ही सुना काही खरं नाहीत, बाहेरले आलेले आहेत हे वाया. हां, एखादीच चांगली असते, नाहीतर नाहीत राहत. तुम्हाला तिची, तुमची बायको गेल्यानंतर तुम्हाला तिची किंमत कळेल. अगर तुमच्या ह्या बाईला बी सांगतो, सासूला बी, ही नवरा गेल्यानंतरच किंमत कळते, असलेल्या माणसाची किंमत नसते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं होता येईल तेवढं जरी पाठीमागं तुम्ही खूप काही भांडणं तंटे काही केले असेल तरी आता करू नका, शक्य तेवढं टाळा आणि प्रेमानं राहा. प्रेम आता उतू आणा तुमचं. म्हणू द्या सुनानं लेकानं, आता लय ह्यांना म्हातारपणाला प्रेम करायला कळायला लागले म्हणले तर चालतील, कारण त्याच्यामुळं त्यांच्यात काय होईल की बाबा नको ही फार ही तर, कारण ही दोघं जण प्रेमानं राहतात, मग आपण सुद्धा प्रेमाने व्यवस्थित राहावं असं त्यांना कळेल. आणि ते सुद्धा जोडी चांगली नवरा बायको भांडणं करणार नाही. एक तुमचा आदर्श निर्माण करा त्यांच्यासमोर. आता ह्या गोष्टी तुम्हाला बी कळतात पण वळत नाहीत, म्हणून आम्हाला सांगावं लागतात. आलं लक्षात? तर मला काय सांगायचंय तुम्हाला ते समजलं ना, की सुनासमोर लेकासमोर तुमच्या बायकोला भांडू नका, तिचं एक आदर्श निर्माण करा. एक ती एक पॉवरफुल आहे असं दाखवा सुनेला लेकाला. आणि ह्या तुमच्या बायकोनं सुद्धा तेच कृती करायची, भांडणं वगैरे बंद करून टाका, ते बंद झालं, एकामेकाचा आदर्श राहील असं वागा, प्रेमानं राहा. ही काही तुम्हाला सून लेक काही सांभाळीत नाही, तर तुमचा उर्वरित आयुष्य आहे ते एकामेकावर चालणार असतं. जन्मभर पुरणारी बायको असते. सुनाचा आपला काही संबंध नसतो, म्हणून सुनाला बी वाईट वागू देऊ नका, सुनाला बी चांगलं सांगा जा.
हे तुम्हाला सांगायचंय मला. आलं लक्षात तुमच्या? अशा पद्धतीनं तुम्ही घरातली जी काही समस्या ही अशी सोडू शकतात. जास्त डोकं लावायचं नाही. तर माझी एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे माझं थोडंसं ऐकावं आणि आपला घरातील सुखी संसार, तुमचं कुटुंब सुखी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.